नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
भैरवनाथ हेल्थ अँड वेलनेस सेंटर अर्थात मिशन फिट भारत, निरोगी जगण्याचा महामंत्र जेथून मिळतो, अशा या ऑफलाईन सेंटरची पहिल्यांदाच टिटवाळ्यामध्ये सुरुवात झाली. सदर सेंटरच्या उद्घाटनासाठी वरिष्ठ जागतिक आरोग्य सल्लागार शिवाजी गोपालघरे, 20K president team यांच्यामार्फत ऑनलाईन दररोज 70,000 व्यक्ती सकाळी वर्कआउट करतात, यांची विशेष उपस्थिती लाभली. ह्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माजी उपमहापौर उपेक्षाताई भोईर तसेच शक्तिवान भोईर तसेच मनसेचे नेते बंदेश जाधव, टिटवाळा येथील जागतिक आरोग्य सल्लागार किशन मुंडे, संतोष सांगले, सूरज पाटील यांच्या सहकार्याने वेलनेस कोच शंकर खिची यांच्या प्रमुख उपस्थित झाली.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.